नांदेड शिवसेना उबाठा गटाच्या वतीने महानगरपालिकेच्या समोर बोंब मारो आंदोलन. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रकाश मारावर यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर बोंब मारो आंदोलन आज रोजी करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना शिवसेना उबाठा गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी शहरातील असंख्य शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला महिला मंडळ उपस्थित होते. आंदोलनातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहे. 1. पूरग्रस्त कुटुंबास 25,000 रुपये अनुदान देणे. 2. घरकुल महाघोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी करणे. 3. 100 कोटीचे कचरा उचलण्याचे टेंडर 250 कोटी दिले, 150 कोटी जादा दराने दिलेल्या टेंडरचे वाटेकरी कोण? यावेळी महानगरपालिकेसमोर शिवसेनेच्या वतीने 100 खोके एकदम ओके नारा देत खोक्यांचे होळी पेटून महानगरपालिकेसमोर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना महानगर प्रमुख प्रकाश मारावर.
आज नांदेड महानगर शिवसेनेच्या तर्फे महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात बोंब मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे लोकांच्या घरात पाणी गेलेले आहे. केवळ आयुक्त जबाबदार आहेत. या आयुक्ताच्या हलगर्जीपणामुळं स्ट्रॉम वॉटरचं नियोजन केलं नाही आणि ठिकठिकाणी नाल्याचा कचरा न काढल्यामुळं लोकांच्या घरात पाणी गेलं, नुकसान झालेलं आहे. म्हणून महापालिकेने प्रत्येक कुटुंबास 25,000 रुपये द्यावं. त्याचसोबत घरकुलामध्ये महाघोटाळा झालेला आहे. गरजवंतांना घरं भेटले नाहीत, पण ज्यांना घरं आहेत अशांना घरकुल दिलेले आहेत, त्यांची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी. आणि सर्वात जास्त म्हणजे कचरा घोटाळा या आयुक्ताने केलेला आहे. 150 कोटीचा घोटाळा महानगरपालिका आयुक्त यांनी घोटाळा केलेला आहे. दरवर्षी 100 कोटीचा टेंडर निघते, यावर्षी तब्बल 250 कोटीचा टेंडर काढलेले आहे. हे 150 एक्स्ट्रा कोटी, हे 150 कोटीचे वाटेकरी कोण याचा जबाब विचारण्यासाठी आज महानगर शिवसेनेतर्फे आम्ही बोंबमार आंदोलन केलं.
महानगर प्रमुख प्रकाशभाऊ मारावार यांच्या नेतृत्वाखाली आज हे बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पूर येतो आणि नाल्याचे पूर्ण पाणी लोकांच्या घरामध्ये, त्यामध्ये किती गढूळ पाणी राहते हे या लोकांना काय माहीत नाही का? मग एवढे मोठे 150-150 कोटीचे टेंडर हे 250 कोटी जेव्हा काढत असतील तर यामध्ये घोटाळा नाही तर काय? हे दिलदार केव्हापासून झाले? हे 150 कोटीचं कामच करत नाही, वरून 250 कोटी हे सँक्शन करत आहे. तर हे बाकीचं जे कोटीचं जे व्यवहार आहे त्याचं त्यांनी आम्हाला हे सविस्तर सांगावं की हे पैसे कशाला गेलेत म्हणून. हे भ्रष्टाचार सरकार, महानगरपालिका हे भ्रष्टाचाराने भरलेली आहे आणि या सगळ्यांची खरं म्हटलं तर ईडी चौकशी करायला पाहिजे, पण ते होणार नाही, कारण यांची सत्ता असल्यामुळं हे लोक या गोष्टीकडे लक्ष देणार नाही, सगळ्या गोष्टी दाबून घेणार. पण आम्ही शांत बसणार नाही. याच 250 कोटीचं आम्हाला जबाब या लोकांनी द्यावं आणि जे प्रत्येक वर्षी जे लोकांची वाताहत होत आहे ती वाताहत थांबावी. रस्ते असो, रस्ते बनवलेले रस्ते अजून फुटले आहेत, लोकांच्या घरामध्ये पाणी, अनुदान नाही, काही नाही. तर हे काय आहे? हे महानगरपालिका आहे की लोकांचा गळा घोटणारी पालिका आहे? म्हणून आता आम्ही सहन करणार नाही आणि शिवसेना उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना हे आंदोलन जारी ठेवणार आहे आणि एवढं बोलते, धन्यवाद.